आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता: Car Craft Services Private Limited, plot number 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांच्या प्रचार यंत्रणेला आता वेग आलेला आहे. काहीच दिवस शिल्लक आहेत. येत्या 7 तारखेला निवडणूक होणार आहे आणि जर एकंदरीत संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चित्र बघितलं तर प्रत्येक उमेदवार जो आहे तो आपल्या माध्यमातून प्रचार यंत्रणा या राबवल्या जात आहेत. या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खासदार नारायण राणे यांनी महायुतीची घोषणा केल्यानंतर एक वेगळं वातावरण हे आपल्याला या जिल्ह्यात पाहायला मिळालं. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांची महायुती ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे आणि याचे महायुतीचे उमेदवारसुद्धा या ठिकाणी आपापल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवत आहेत. एक वेंगुर्ले तालुक्याचा विचार करता या तालुक्यामध्ये 5 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समिती आहेत आणि याच्या निवडणुका या लागलेल्या आहेत. आणि एकंदरीत या वेंगुर्ले तालुक्यातील या जिल्हा परिषदपैकी म्हापण जिल्हा परिषद मतदारसंघ हा सुरुवातीपासूनच चर्चेत राहिलेला मतदारसंघ आहे, कारण उमेदवारांची उमेदवारी अधिकृत उमेदवार असतील महायुतीचे किंवा त्याच्यानंतर जे AB form देण्यात आले आणि त्याच्यानंतर पालकमंत्र्यांची सभा असेल किंवा अधिकृत उमेदवार जाहीर करणं याच्यामुळे अधिकच चर्चेत हा मतदारसंघ राहिलेला आहे. मात्र या ठिकाणी जर दुसऱ्या बाजूने विचार करता महायुतीकडून या जिल्हा परिषद मतदारसंघासाठी एक सुशिक्षित असे उमेदवारसुद्धा या ठिकाणी महिला उमेदवार या देण्यात आलेल्या आहेत, त्यांची पार्श्वभूमी ही शिक्षकी पेशाची पार्श्वभूमी आहे आणि ती पार्श्वभूमी लक्षात घेऊन त्यांना या ठिकाणी उमेदवारी ही या मतदारसंघात देण्यात आलेली आहे. आता आपण त्यांच्याशीच चर्चा करणार आहोत. या मतदारसंघात मागील प्रचार यंत्रणा आणि त्यांचा अनुभव याच्या पणावर ते आज ही निवडणूक या ठिकाणी लढतायत. त्यांच्याशी आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीने मतदारांचा प्रतिसाद मिळतोय आणि कशा पद्धतीने ही निवडणूक ती हातात आहेत हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत या म्हापण जिल्हा परिषद मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार यज्ञा देवदत्त साळगावकर. साळगावकर मॅडम नमस्कार, आपलं स्वागत आहे कोकणसाद लाईव्हमध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
सर्वप्रथम म्हणजे एक नवीन चेहरा महायुतीकडून आज आपल्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. म्हापण जिल्हा परिषद मतदारसंघ हा गेले अनेक वर्ष चर्चेत राहिलेला मतदारसंघ आहे किंवा अनेक दिग्गज मंडळीसुद्धा या मतदारसंघातून निवडून गेलेली आहेत. जिल्ह्यावर त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे, त्याच्यानंतर तालुका स्तरावर सुद्धा प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि आत्ता आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे. या संपूर्ण निवडणुकीकडे आपण कशा पाहता?
नमस्कार सर्वांना. माझं नाव यज्ञा देवदत्त साळगावकर. मी कोचऱ्या गावची रहिवासी आहे आणि मागील 22 वर्ष मी SL Desai विद्यालय पाट या विद्यालयात शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आणि निवडणुकीच्या रिंगणात आता यावेळेला या ठिकाणी जेव्हा महायुती घोषित करण्यात आली तेव्हा आपल्या कोकणचे सन्माननीय कार्यसम्राट नामदार नारायणरावजी राणेसाहेब, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब राणेसाहेब, त्यानंतर आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याच्यानंतर आमचे सन्माननीय फडणवीस साहेब, सन्माननीय शिंदे साहेब, त्याचबरोबर आमचे कुडाळ मालवणचे आमदार सन्माननीय राणेसाहेब, वेंगुर्ला सावंतवाडीचे आमचे आमदार दीपकभाई केसरकर साहेब, जिल्हा बँकेचे आमच्या अध्यक्ष सन्माननीय मनीष दळवी साहेब आणि भाजप शिवसेना या पक्षाच्या सर्व दिग्गज मंडळींनी विचारविनिमय केला आणि त्यानंतर मला या ठिकाणी निवडणुकीला उमेदवारीची संधी यांच्याद्वारे मला प्राप्त झालेली आहे. आणि तुम्ही म्हणाल तर माझी या ठिकाणी त्यामुळे सर्वप्रथम या सर्व मंडळींचे मी ऋण व्यक्त करते आणि त्यांनी ज्या हेतूने जी विजन नजरेसमोर ठेवून त्यांनी मला उमेदवारी दिलेली आहे, मी तुम्हाला अगदी शब्द देते की त्यांची जी विजन आहे, जी विजन लक्षात घेऊन त्यांनी ही मला उमेदवारी दिलेली आहे, त्याला मी 100% खरी उतरणार आहे. आता माझ्या बाबतीत म्हणाल तर शिक्षकी पेशातून मी मागील 22 वर्ष या पंचक्रोशीशी, या दशक्रोशीशी जोडली गेलेली आहे. म्हणजे हा समाज, माझ्या आजूबाजूचे सर्व लोक मला नवीन नाही आहेत. विद्यार्थ्यांच्या माध्यमातून मी प्रत्येक घराघरात पोहोचलेली आहे. त्याचबरोबर समाजसेवे नवीन म्हणाल तर माझे पती श्री देवदत्त तथा दत्ता साळगावकर हे या ठिकाणी कोचरा ग्रामपंचायतीचे उपसरपंच म्हणून कार्यरत होते. SK Patil शिक्षण प्रसारक मंडळ पाट या शिक्षण संस्थेवर ते मागील 20 वर्ष संचालक पदावर कार्यरत आहेत. आमच्या पतसंस्थेवर आता ते कार्यरत आहेत, म्हणजे सहकार क्षेत्रात कार्यरत आहेत. आणि सन्माननीय दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी जनसेवेसाठी रुग्णवाहिकाही उपलब्ध झालेली आहे. म्हणजे माझे मिस्टर दत्ता साळगावकर हे जे समाजसेवा करत आहेत, राजकारणातही ते आहेत, कार्यरत आहेत, म्हापणचे विभाग प्रमुख म्हणून ते कार्यरत आहेत. मग त्यांच्याकडून हा मला समाजसेवेचा वसा मिळालेला आहे. मी प्रत्यक्षात जरी राजकारणात नसले तरी त्यांच्या समवेत मी त्यांच्यासोबत मी हे सगळ्या गोष्टी शिकते, <clears throat> माफ करा, त्यांच्यासोबत सर्व गोष्टी मी शिकते आणि त्यांच्याबरोबर मी समाजकारणात आहे. फक्त माझ्या या धडपडीला राजकारणाचं लेबल फक्त लागलं नव्हतं. आणि आता या भागात फिरताना किंवा या भागाशी मी कनेक्टेड आहे, त्यामुळे मला ठाऊक आहे की या भागामध्ये काही प्रमाणात बेरोजगार आहेत, कारण माझे विद्यार्थीच 22 वर्ष झाल्यानंतर आता माझे विद्यार्थी आहेत, बेरोजगार काही प्रमाणावर आहेत. त्याचप्रमाणे महिला आहेत, कारण माता पालकांशी मी जास्त जोडले गेलेली आहे. मग महिलांना इथे त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, माझ्या बेरोजगार तरुणांना, युवकांना काम मिळालं पाहिजे. आणि सन्माननीय खासदार आमचे आहेत कार्यसम्राट कोकणचे नारायणरावजी राणेसाहेब यांच्या विजनने हा सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन दृष्टीने अगदी उभारी घेतोय. मग हे सर्व विजन घेऊन, कारण आता आमच्या वेंगुर्ल्याला एक 5 स्टार हॉटेल होतंय, वेंगुर्ल्याला झुलता पूल एक तयार झालेला आहे, परत आम्हाला मत्स्यालय आमच्या केसरी सावंतवाडीला झालेलं आहे. म्हणजे पर्यटनाची दृष्टी ठेवूनच माझे सर्व वरिष्ठ मंडळी आहेत ते काम करत आहेत. आणि आता जर तुम्ही म्हणाल तर माझ्या परिसरात म्हणजे निवती, खवणा, कोचरा या भागात फार मोठ्या प्रमाणावर पर्यटकांचा ओढा वाढलेला आहे. म्हणजे इथे असलेलं गोल्डन रॉक म्हणा, लाईट हाऊस म्हणा, म्हातारीची चूळ म्हणा, या ठिकाणी अगदी सुट्टीच्या दिवशी 5 ते 10 हजार पर्यटक 100% भेट देतातच, व्हिजिट करतातच. अगदी जगाच्या कानाकोपऱ्यात हा माझा भाग पोहोचलेला आहे. आणि याच आम्ही बेनिफिट घेतलं नाही तर कोण घेणार? आता इथे कायाक रायडिंग पण सुरू झालेले आहे. शनिवार रविवार तर खवणे या भागामध्ये, निवती या भागामध्ये आम्हाला गाडी लावायला पण जागा नसते. मग आमच्या वरिष्ठांनी जे विजन ठेवलेलं आहे की पर्यटनातून या भागाला अगदी सुजलाम सुफलामच करायचं आहे. बरं, तुम्हाला हे माहीतच असेल की या भागात आंब्याच्या मोठ्या बागा आहेत, काजू आहेत, नारळ आहेत. मग यासारखा जो कच्चा माल आहे, कोकमं आहेत किंवा इतर फळं आहेत, मग यासारख्या कच्च्या मालावर प्रक्रिया होणारे अनेक कारखाने या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतात, निर्माण होऊ शकतात. आणि याच गोष्टी या भागाला, माझ्या समृद्ध भागाला आणखी समृद्ध करणाऱ्या आहेत. फक्त आता गरज आहे त्या ठिकाणी या भागातील समस्या ठामपणे मांडून, आता केंद्रात सरकार आमचंच आहे, राज्यात सरकार आमचंच आहे, सन्माननीय राणे साहेबांनी शब्द दिलेला आहे, सन्माननीय पालकमंत्री साहेबांनी शब्द दिलेला आहे की आम्ही जितका निधी मागू तितका निधी या भागाच्या विकासाला ते उपलब्ध करून देणार आहेत. आणि आमच्या सन्माननीय राणे साहेबांचा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेष आहे आणि ज्याप्रमाणे ते बोलतात त्याप्रमाणे ते वागतात. त्यामुळे त्यांच्या कृपेखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या भागाचा मला विकास करायचा आहे आणि मला खात्री आहे की या भागाचा मी विकास करू शकेन.
निश्चितच पुन्हा एकदा आपल्याकडे येतो. मगाशी जसं आपण म्हटलात की बेरोजगारीचा प्रश्न आणि या ठिकाणचे जे महिलांचे समस्या, बेरोजगारीचा प्रश्न एक शिक्षकच जाणू शकतो, कारण तुमच्या हाताखालून विद्यार्थी गेल्यानंतर पुढे काय समस्या येतात किंवा आपल्याकडे उपलब्ध असलेलं सर्व इन्फ्रास्ट्रक्चर आणि त्याच्या पासून उपलब्ध होणारे रोजगार याकडे सुद्धा म्हणजे प्रत्येक शिक्षकांचा लक्ष असतो किंवा आपले विद्यार्थी पुढे जाऊन काहीतरी मोठ्या हुद्द्यावर जावे अशी त्यांची मनोमन इच्छा असते. आणि आता आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून ही निवडणूक लढवत आहेत, तर बेरोजगारीचा प्रश्न जसा ज्या पद्धतीने मांडला पाहिजे त्याच्यासाठी तुम्ही पुढे काय प्रयत्न कराल?
आता बेरोजगारीचा प्रश्न जो आता अशी गोष्ट आहे की या ठिकाणी 5 स्टार हॉटेल्स येत आहेत, अनेक नवीन नवीन उद्योगधंदे उभारण्याला आता सुरुवात झालेली आहे, नवनवीन उद्योगधंदे येणार आहेत. पण साहेबांचं असं विजन आहे की प्रत्येक हाताला रोजगार मिळताना या ठिकाणी पर्यटन हा आमचा केंद्रबिंदू असणार आहे. पर्यटन हा केंद्रबिंदू असणार आहे. महिलांसाठी अनेक नवनवीन योजना मनात आहेत, त्या राबवल्या जाणार आहेत. आणि कोणत्याही बाबतीमध्ये असं म्हटलं जातं की एक डॉक्टर चुकला तर एक रुग्ण दगावतो, एखादा इंजिनियर चुकला तर एखादी वास्तू बिघडते, पण एखादा शिक्षक चुकला तर अख्खी पिढी बिघडते. त्यामुळे मी शिक्षिका आहे या गोष्टीचं मला सदैव भान आहे आणि तुम्हाला माहीतच आहे की शिक्षक हे समाज घडवतात.
बरोबर, निश्चितच त्यामुळे तुम्ही हा मुद्दा निश्चितच लावून धराल आणि या ठिकाणचे तुमच्याकडून युवकांच्या म्हणजे अगदी विद्यार्थी विद्यार्थिनींच्या तुमच्याकडून या संदर्भात अपेक्षा आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो संपूर्ण मतदारसंघ आहे, हा जो संपूर्ण भाग आहे तो पर्यटन आणि कृषी या दोन्ही या ठिकाणी समृद्ध असा भाग आहे आणि पर्यटन आणि कृषी क्षेत्र याची जोड देऊन मगाशी तुम्ही जसं म्हटलं तसे उद्योगधंदे किंवा या ठिकाणी प्रक्रिया उद्योग होणं गरजेचं आहे. तर यासाठी आगामी काळामध्ये आपण प्रतिनिधित्व करताना जिल्हा परिषदेवर किंवा या ठिकाणी आपले मुद्दे मांडताना या ठिकाणी आपलं काय पुढचं विजन असेल की या भागाला अधिक समृद्ध बनवण्यासाठी आपला काय प्रयत्न असेल?
या भागाला अधिक समृद्ध बनवण्यासाठी आता साहेबांच्या माध्यमातून इथे रस्त्यांचा विकास झालेला आहे. मग जेव्हा रस्त्यांचा विकास होतो त्यावेळेला साहजिकपणेच अनेक उद्योगधंदे या ठिकाणी येऊ शकतात, पर्यटक येऊ शकतात. म्हणजे सर्वात जास्त जोर माझा पर्यटनावरच राहील. पर्यटनाच्या माध्यमातून आम्हाला विकास करायचा आहे आणि कृषी पर्यटन ही संकल्पना आता या भागात जोर धरू लागली आहे. अनेक कच्च्या मालावर प्रक्रिया होणारे कारखाने किंवा महिलांच्या हाताला काम देण्याच्या गोष्टी बचत गटाच्या माध्यमातून महिला जोडल्या गेलेल्या आहेत. मग त्यांना हे मार्गदर्शन, चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचण्याचा माझा, प्रत्येक माझ्या भाषेत म्हणायचं तर प्रत्येक माता पालकापर्यंत मी कनेक्ट आहे आणि त्यांच्यापर्यंत नवनवीन योजना पोहोचवेन. आणि मीच योजना पोहोचवेन असं नाही, तर त्यांच्याकडूनही मला ज्या सूचना येतील त्या सूचनांचा मी काळजीपूर्वकपणे विचार करून माझ्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्यातून मी मार्ग काढेन.
निश्चितच बरेचसे मुद्दे आपण या ठिकाणी मांडलेले आहेत. आता निवडणूक काही दिवसांवर आलेली आहे आणि निवडणूक म्हटल्यानंतर अनेक पक्ष या निवडणुकीत आहेत किंवा अनेक उमेदवार आहेत, आपल्या पद्धतीने प्रचार करतायत. मात्र एक शिक्षिका म्हणून किंवा एक या समाजाचा एक आरसा म्हणून, कारण शिक्षकांकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा शिक्षक हे समाज घडवतात आणि आता तुम्ही याच राजकीय क्षेत्रात उतरलेला आहे, तर ही पिढी किंवा हा संपूर्ण मतदारसंघ घडवण्यासाठी तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल, तुमचं काय आवाहन असेल?
माझ्या सर्व मतदारांना माझं असं आवाहन आहे की येत्या 7 फेब्रुवारीला जे मतदान होणार आहे त्या मतदानाच्या वेळेला शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई यांनी आम्ही जी महायुती केलेली आहे त्या महायुतीला सध्या भरभरून प्रतिसाद लाभत आहे. माझे सर्व कार्यकर्ते, माझे सर्व विद्यार्थी, माझे सर्व पालकही यात हे आपल्या घरचं काम समजून जोमाने सगळे उतरलेले आहेत. माझे वरिष्ठ या ठिकाणी आमच्या सर्व कामकाजावर जातीनिशी लक्ष ठेवून आहेत, आम्हाला मार्गदर्शन करत आहेत, आमच्या पाठीशी उभे आहेत. त्यामुळे मी सर्व मतदार बांधवांना आवाहन करेन की या 7 फेब्रुवारीला होणाऱ्या निवडणुकीला सर्वांनी भरभरून मतदान करून मला जिल्हा परिषदेवर तुमचं प्रतिनिधित्व करायची संधी प्राप्त करून द्यावी आणि या तुमच्या उमेदवाराकडून, यज्ञा देवदत्त साळगावकर हिच्याकडून तुम्हाला जे अभिप्रेत आहे ते योग्य विकास काम तुम्ही करून घ्यावं अशी मी तुम्हाला विनंती करते. धन्यवाद.
निश्चितच एक महिलांची प्रतिनिधी म्हणून किंवा या संपूर्ण भागाची प्रतिनिधी म्हणून ज्यावेळी मी निवडून येईन त्यावेळी संपूर्ण चौफेर विकास म्हणजे पर्यटन केंद्रबिंदू मानून या भागाचा कृषी पर्यटनातून विकास करणे, त्याचप्रमाणे जे रोजगाराला साथ देणे, रोजगार निर्माण करणे, प्रक्रिया उद्योग निर्माण करणे अशी महत्त्वाचे मुद्दे घेऊन ह्या निवडणुकीमध्ये साळगावकर मॅडम आपल्याला उतरलेल्या दिसत आहेत. त्यांचे विचार जे आहेत ते दूरदृष्टी त्यांची या आपल्या या माध्यमातून आपल्याला जाणवलेली आहे. निश्चितच आगामी काळामध्ये निवडून आल्यानंतर त्यांच्याकडून या भागाचा विकास म्हणता येईल, मात्र त्या विकासाच्या पलीकडे जाऊन हा भाग समृद्ध करण्यासाठी निश्चितच त्यांचे प्रयत्न असणार आहेत. आगामी काळामध्ये ज्या पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवली जाते, ज्या पद्धतीने या ठिकाणी प्रचार यंत्रणा जी पद्धत या ठिकाणी राबवली जाते त्या माध्यमातून मतदारांचा कशा पद्धतीने साथ मिळतो आणि मतदार यांना कशा पद्धतीने आपल्या मतरूपी आशीर्वाद देतात हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे. मात्र सध्या तरी त्यांचं जे व्हिजन आहे ते पर्यटन हा केंद्रबिंदू मानून या ठिकाणी आपण काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.